Shri क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून विश्वगुरू संत श्री निवृत्तीनाथ महाराजांची पालखी घेऊन हजारो वारकरी विठुरायाचे नामघोष करत आषाढवारीकरिता पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाले. जाऊ देवाची अकावा देवदेल विसावा असे म्हणत सुखदुःखाच्या गोष्टी सांगत देवावर भार टाकून पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी भाविक आतुर झाले. यापुढे 27 दिवसांचा प्रवास करत आषाढी वारीला पंढरपूरला पोहोचणार आहे. दिनांक 10 जून रोजी मंगळवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास पालखी ही पंढरपूरकडे प्रस्थान झाली आहे. 3 वाजेच्या दरम्यान तीर्थराज कुशवर्तावर पालखीचे आगमन झाले होते. येथे नाथांच्या पादुकांची महापूजा करण्यात आली. त्यानंतर त्र्यंबकेश्वर मंदिराच्या समोर पालखी रथ आला. येथे त्र्यंबक राजाच्या चरणी वारकऱ्यांनी अभंग सेवा रुजू केली. पालखी प्रस्थानाला मानकरी असलेले माजी नगराध्यक्ष सुनील अडसरे, बाळासाहेब अडसरे, अजय अडसरे यांची बैलजोडी जोडण्यात आली होती. पुढील प्रवासासाठी त्र्यंबकेश्वर येथील प्रगतशील शेतकरी सचिन शिखरे, विसापूरचे निवृत्ती भुजाडे, मातुरी येथील मातुलेश्वर भजनी मंडळ यांच्या 3 बैलजोड्या आहेत. चांदीच्या रथाला दरवर्षीप्रमाणे कैलास व रवींद्र माळी यांनी स्वखर्चाने आकर्षक पुष्प सजावट केली आहे. मागच्या 27 वर्षांपासून ते सजावट करत असतात. पालखी सहभागी वाहनांसाठी स्टिकर पास उपलब्ध करून दिले गेले. पहिला मुक्काम पेगलवाडी फाटा महानिर्वाणी आखाडा येथे होणार आहे. त्र्यंबकेश्वर शहराच्या हद्दीत 2 किलोमीटर हे ठिकाण आहे. सायंकाळच्या दरम्यान प्रयाग तीर्थ पेगलवाडी फाटा महानिर्वाणी आखाडा येथे पालखी पोहोचली. पालखीसोबत मानाच्या दिंड्या घेऊन मानकरी चालत आहे. यामध्ये मोहन महाराज बेलापूरकर, बाळासाहेब देहूकर, डावरे महाराज, जयंत महाराज गोसावी यांच्यासह वारकरी सहभागी झाले होते. प्रस्थानासाठी समाधी मंदिर संस्थान अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर, सचिव श्रीपाद कुलकर्णी, पालखी सोहळा प्रमुख नवनाथ गांगुर्डे, विश्वस्त कांचन जगताप, सचिव अमर ठोंबरे, निलेश गाडवे, नारायण महाराज मुठाळ, माधव महाराज राठी, जयंत महाराज गोसावी, योगेश महाराज गोसावी, भानुदास महाराज गोसावी, राहुल साळुंके यांच्यासह सर्व विश्वस्त तसेच मानकरी उपस्थित होते. सर्व मानकरी दिंडी चालक यांच्या प्रस्थानापूर्वी नारळ प्रसाद देऊन सन्मान करण्यात आला. तसेच यावर्षी जवळपास 50,000 वारकरी दिंडीमध्ये सहभागी झाले. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.